काही नाही सर, तुम्ही मागच्या वेळेला दिली होती गोळी, आम्ही महिनाभर घेतली आणि बंद करून टाकली. आमचे दुसरे एक डॉक्टर म्हणाले की आता बंद करून टाका. सी, हे काही ताप नाही आहे किंवा इन्फेक्शन नाही की 5 दिवस घेतलं आणि बंद केलं. हे वर्षानुवर्ष लॉंग टर्म चालणारे रोग आहेत. सो एकदा का बीपीची गोळी चालू झाली की ती लॉंग टर्म राहते, ती कमी होते, पण व्हेरी रेअरली ती बंद होते. जर तुम्ही वजन कमी केलं, साधारणपणे एक 10% तुमचं वेट लॉस केलात, तुम्ही व्यायाम करायला लागलात, थोडंसं हे स्ट्रेस कमी केला, डेफिनेटली माझी स्वतःची, मला दोन गोळ्या आता बीपीची, आता मी अर्ध्या गोळीवरती आहे, कारण मी वजन कमी केलं, मी व्यायाम चालू केला. सो ह्या जर गोष्टींचा प्रयोग केला तर आपल्याला डेफिनेटली बीपीच्या गोळ्या कमी करतात. पण तुमच्या डॉक्टरला न विचारता आपणहून गोळ्या बंद करू नयेत. That is the biggest problem. बऱ्याच वेळेला एक गोळी खातो मी बीपीची म्हणून मी आता अपंग झालो असे आम्हाला लोकांना वाटतं. म्हणजे अरे बापरे बापरे, मला बीपी आहे. अजिबात नाही. उलट ती गोळी नाही खाल्ली आणि एखाद दिवशी 200-300 BP झाला आणि जर स्ट्रोक झाला, पॅरालिसिस झाला, हार्ट अटॅक झाला, तर ते आपल्याला खूप महागात पडतं आरोग्याच्या दृष्टीने. त्यामुळे एक गोळी न खाणे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शहाणपणा नाही.